नमस्कार. ज्याच्याकडं पुण्याच्या गुगलची शिदोरी असते ना, त्याला वेगळ्या दुश्मनाची गरज भासत नाही. म्हणूनच आज मी हा विषय घेऊन आलोय. ए काढ रे ते कापड, जे कापड भ्रम निर्माण करण्यासाठी टाकलेलं आहे. होय, ते कापड आपल्याला काढावं लागेल. गुगलवर आधारित असलेल्या माणसांनी काढलेली माहिती आणि त्या शिदोरीच्या आधारावर नेते बोलू लागले की कशी गडबड होते, कशी कुचंबना होते, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. सगळ्यात पहिल्यांदा कालच्या मोर्चात Raj Thackeray नी जे मुद्दे मांडलेत, ज्या मतदारसंघाची माहिती दिली आहे आणि पुरावे दिलेत ते दाखवतो.
आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा. काढ ते कापड. हे मी तुम्हाला आता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत. Mumbai साऊथ सेंट्रल संपूर्ण मतदार आहेत चौदा लाख सदतीस हजार सातशे शहात्तर आणि दुबार मतदार आहेत पन्नास हजार पाचशे पासष्ट. Mumbai साऊथ मतदार आहेत, हे आत्ताची यादी सांगतोय तुम्हाला जुलैपर्यंतची, एक जुलैपर्यंतची, पंधरा लाख पंधरा लाख पंधरा हजार नऊशे त्र्याण्णव आणि दुबार मतदार आहेत पंचावन्न हजार दोनशे पाच. nashik लोकसभा मतदार आहेत एकोणीस लाख चौतीस हजार तीनशे एकोणपन्नास आणि दुबार मतदार आहेत नव्याण्णव हजार सहाशे त्र्याहत्तर. मावळ लोकसभा संपूर्ण मतदार आहे एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार एकशे बहात्तर आणि दुबार मतदार आहेत चौदा एक लाख पंचेचाळीस हजार एक लाख पंचेचाळीस हजार सहाशे छत्तीस एवढे दुबार मतदार आहेत.
बघितलं? आता हे सगळं ऐकल्यावरती आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न होतो की काय होईल. मी जो दावा करतोय ना की Raj Thackeray महाविकास आघाडीत आलेत की पाठवलेत, त्याचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. Raj Thackeray नी महाविकास आघाडी हायजॅक केली आहे आणि हायजॅक करणं मनाच्या इच्छेविरुद्ध असतं याचं हे उत्तम प्रतीक आहे. Raj Thackeray नी ज्या सहा लोकसभा मतदारसंघाची माहिती दिली ती माहितीच मोठी रंजक आहे आणि त्या माहितीचं भ्रमाचं कापड आपल्याला काढावं लागणार आहे. मंडळी, जरा नीट एक एक मतदारसंघ तपासून बघू. कापड काढणं, कापडं काढणं काय असतं कळेल तुम्हाला. पहिला Mumbai दक्षिण मध्य, Mumbai साऊथ सेंट्रल.
या मतदारसंघातले आकडे बघा, चौदा लाख सदोतीस हजार सातशे शहात्तर मतदार आहेत. हे आकडे बघितले. राज ठाकरेंच्या म्हणण्यानुसार दुबार मतदार आहेत पन्नास हजार पाचशे पासष्ट. म्हणजे दुबारचा अर्थ डबल, हा, एका मतदाराची डबल नोंदणी असणं. पन्नास हजार पाचशे पासष्ट म्हणजे साधारणतः पंचवीस हजार दोनशे तीस बत्तीस तेहतीस अशी काहीतरी ती संख्या येईल. विजयी उमेदवार कोण आहेत तिथले? त्याचं नाव आहे अनिल देसाई, उबाठा शिवसेना. मतांचा फरक किती आहे? त्रेपन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी. आता दुबार आकडे किती आहेत? पन्नास हजार पाचशे पासष्ट, फरक आहे त्रेपन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी. काय सांगायचं राज ठाकरेंना? कारण जी मतदार यादी राज ठाकरे आत्ता सांगतायत तीच मतदार यादी विधानसभा निवडणुकीत देखील होती, तीच मतदार यादी लोकसभा निवडणुकीत देखील होती. तेव्हा नाही सांगितली, तेव्हा तो बिनशर्ट पाठिंबा दिलेला होता. आणि आता काय होतंय हे तुमच्या लक्षात आलं असेल. कोण विजयी झालाय, कुणाचा गवगवा करायचा आहे? पुढचा मतदारसंघ Mumbai दक्षिण. Mumbai दक्षिणमध्ये राज ठाकरेंच्या म्हणण्याप्रमाणे पंधरा लाख पंधरा हजार नऊशे त्र्याण्णव मतदार आहेत. दुबार मतदाराची नोंद पंचावन्न हजार दोनशे पाच इतकी आहे. तर विजयी अरविंद सावंत, शिवसेना युबीटी, फरक आहे बावन्न हजार सहाशे त्र्याहत्तर. कुणाला मिळाली दुबार मतदान? कुणाचा झाला येळकोट? कुणाचं झालंय चांगलं? म्हणजे राज ठाकरे आघात करतायत तो उबाठाच्या शिवसेनेवरच. राज ठाकरेंनी तिसरा मतदारसंघ सांगितलाय nashik. या nashik मतदारसंघात एकूण मतदार सांगतात एकोणीस लाख चौतीस हजार तीनशे एकोणपन्नास, दुबार मतदार सांगतात नव्याण्णव हजार सहाशे त्र्याहत्तर. विजयी उमेदवार आहेत राजाभाऊ वाझे, जे पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युबीटी गटाचे आहेत. फरक एक लाख बासष्ट हजार एक मतांचा आहे. कुणाला फायदा झाला असेल या दुबार मतदारांचा? कुणाला झाला असेल अंदाज आहे काय? विजयी झाले त्याला झाला असेल ना, बाकी कुणाला होणार आहे? म्हणजे स्पष्ट आहे की उबाठा गटाने सहा पैकी तीन मतदारसंघामध्ये विजय मिळवलाय. हा, नाही म्हणायला दोन मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आलेले आहेत. एक मावळ, ज्यात एकूण मतदान होतं एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार एकशे बहात्तर, दुबार मतदार एक लाख पंचेचाळीस हजार सहाशे छत्तीस, विजयी श्रीरंग बारणे शिवसेना मूळ पक्ष, फरक शहाण्णव हजार सहाशे पंधरा.
इथे वार शिवसेनेवरच आहे. हा, तो उबाठा असो की शिंदे असो, वार शिवसेनेवरच आहे. ठाणे एकूण मतदार आहेत पंचवीस लाख सात हजार तीनशे बहात्तर, दुबार मतदार सांगतायत दोन लाख नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी. विजयी उमेदवार आहेत नरेश मस्के शिवसेना आणि फरक आहे दोन लाख सतरा हजार अकरा मतांचा. सहा पैकी पाच ठिकाणी शिवसेना, त्यापैकी तीन युबीटी, दोन शिंदे आणि एकच मतदारसंघ सहावा Pune असा आहे जिथे भाजपा विजयी झालेली आहे. तिथल्या मतदारांची संख्या आहे सतरा लाख बारा हजार दोनशे बेचाळीस, दुबार आहेत एक लाख दोन हजार दोन, विजयी आहेत मुरलीधर मोहोळ भारतीय जनता पार्टी आणि फरक आहे ए बारा एक लाख तेवीस हजार अडोतीस मतांचा विजयामधला. राज ठाकरेंना कुणाची इज्जत काढायची, कुणाचे कापड काढायचं होतं? उद्धव ठाकरेंचं, शिंदेचं की भाजपचं? भाजपचा एक घेतलाय सहा पैकी, पाच शिवसेनेचे आहेत एकूण, त्यातले तीन उबाठाचे आहेत आणि दोन शिंदेचे आहेत. म्हणून मी सांगतो काय करायचंय राज ठाकरेंना ओळखा, काय करायचंय राज ठाकरेंना ते ओळखा. बरं, जरा तांत्रिक मुद्द्यावर जाऊ, जरासं तांत्रिक मुद्द्यावर जाऊ. दुबार मतदार म्हणजे काय? दुबार मतदार म्हणजे काय? एका माणसाचं नाव दोनदा असणं. म्हणजे राज ठाकरेंच्या म्हणण्याप्रमाणे एका मतदारसंघात पन्नास हजार पाचशे दुबार मतदार असतील तर ती संख्या पंचवीस हजार दोनशे पन्नास एवढ्या मतदारांची असली पाहिजे. म्हणजे पंचवीस हजार पन्नास डबल झाले, किंवा पन्नास असेल तर एक लाख असली पाहिजे. एवढं असणं शक्य नाही, हा शक्य नाही. एक लाख पंचवीस हजार, समजा पंचवीस हजार असतील तर एकाच मतदारसंघात दोन टप्प्यात मतदान झालंय का? एक उमेदवार, एक मतदार एका मतदारसंघात दोनदा मतदान करू शकेल का एकाच दिवशी? बरं, त्या मतदारसंघात चौदा लाख चौतीस हजार सातशे शहात्तर एवढे मतदार असतील. समजा आपण Mumbai दक्षिण मध्यचं घेऊया, चौदा लाख चौतीस हजार सातशे शहात्तर, तिथे मतदानाचं पर्सेंटेज किती आहे? साठ टक्के, सत्तर टक्के. त्या पर्सेंटेज साठ टक्के, सत्तर झालंच नाही, साठ टक्के, चाळीस टक्के लोकांनी मतदान केलेलं नाहीये. म्हणजे यातले दुबारवाले असतील की नाही? तीन चार टक्के संख्या होईल न झालेल्याची. या सगळ्यांनीच मतदान केलंय का? राज ठाकरेंनी जी कागदपत्र यादी दाखवली आहे ना, त्यांचं मतदान झालंय का हे सुद्धा तपासण्याची आवश्यकता आहे. निवडणूक आयोगाने यांचं मतदान झालं आहे की नाही ते पण तपासण्याची आवश्यकता आहे. राज ठाकरेंनी आपण दिलेल्या पुराव्यासोबत या मतदार नोंदणीचं मतदान झालं आहे याची नोंद देऊ शकतात. हा, कोणाला केलं आहे कळू नये, पण मतदान झालंय की नाही हे तर सहजपणे कळू शकतं.
काय आहे, गुगलवरच्या आकड्यांना काढून सिमिलर नावं, आणि सिमिलर नावं तर इतकी आहेत, त्या फलटणला घोळ चाललायच की नऊ रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत, कसं काढायचं? मग ते नऊ बारा आहेत म्हणायचं का दुबारच्या ऐवजी? साधं गणित आहे हो, साधं गणित आहे. म्हणजे उगा काहीतरी सापडायचं, शोधायचं आणि सापडलं सापडलं म्हणून अतिरेक करत जायचा, यासाठी आहे. ये सब दिखावे के लिए था. त्याचा पुरावा पण देतो. लक्षात घ्या, राज ठाकरेंच्या घरापासून जवळ काय आहे? मेट्रो स्टेशन की railway station, local station, Dadar station की मेट्रोचं स्टेशन? नीट तपासून बघा, मेट्रोचं स्टेशन जवळ आहे. जवळ काय? मेट्रोचं स्टेशन. मेट्रोच्या स्टेशन पासून चर्चगेटला उतरल्यानंतर, म्हणजे जिथे आंदोलन होणार आहे तिथे सत्याचा मोर्चा जिथे होणार आहे तिथे मेट्रो स्टेशन उतरलं की फक्त फुटपाथ क्रॉस करायचा आहे, कार्यक्रमाचं स्थळ आहे. उतरल्याबरोबर कार्यक्रम आहे. चर्चगेट स्टेशनला उतरल्यावर अख्खं स्टेशन क्रॉस करून स्टेशनच्या बाहेर आलं की शंभर मीटरचं अंतर आहे. जवळ कोणतं आहे? चढायला मेट्रोमध्ये चढायला स्टेशन मेट्रोचं जवळच आहे, उतरल्यावर मेट्रो स्टेशन पासून कार्यक्रम जवळच आहे. लोकल लांब आहे, ट्रॅफिकमधून जायचं आहे. तरीही राज ठाकरे लोकलने का आले असतील? कारण मेट्रो स्टेशनवर पत्रकारांचा जथ्था फुकट येऊ शकणार नाही. लोकलमध्ये घुसू शकतो, येऊ शकतो, कार्यकर्ते येऊ शकतात, जमू शकतात, खेळ फुकटचा खेळ जमू शकतो म्हणून, दिसतं म्हणून. हे असं पहिल्यांदा घडतंय. त्या कार्यक्रमातलं आणखी एक वाक्य आहे, आणखी एक वाक्य आहे. आता आमचं रेल्वे इंजिन उरलेलं नाही आहे, ही महाराष्ट्राची बुलेट ट्रेन झालेली आहे. अहो, त्याच बुलेट ट्रेनला उद्धव ठाकरेंनी कडाडून विरोध केला होता, होत देणार नाही म्हणून राज ठाकरेंनी विरोध केला होता. काय गंमत आहे बघा, काय गंमत आहे. महाराष्ट्राला भ्रमित करण्यासाठी, संभ्रम निर्माण करण्यासाठी केलेला हा सगळा खेळ तुमच्या समोर उघड व्हावा म्हणून आम्ही म्हणतोय, ए काढ रे ते कापड. नमस्कार.